नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ताटाची शोभा वाढवणारी अतिशय पौष्टिक अशी आरोग्यवर्धक कारळाची चटणी कसे करतात ते पाहणार आहोत. कारळाची चटणी करण्यासाठी मी हे पन्नास ग्रॅम काराळ घेतलेले आहेत. हे अतिशय पौष्टिक आहेत. काराळ केसांचे आणि त्वचेचे आरोग्य सुधारते, मधुमेहासाठी अतिशय उपयुक्त आहे, रक्तदाब नियंत्रित ठेवते, तसेच पचन पचनशक्ती आपली सुधारते. अनेक अनेक आजारावर अतिशय उपयुक्त आहे हे. हे काराळ हे असे असतात, एकदम असे काळ्या रंगाचे आणि असे बारीक असतात. ह्याला काराळ किंवा खुरसणी असेही म्हणतात. तर ही चटणी करण्यासाठी मी अर्धी वाटी किंवा पन्नास ग्रॅम काराळ घेतलेले आहेत. दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, एक चमचे जिरे, एक चमचे मीठ, थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, दीड चमचा मिरची पावडर घेतलेला आहे, लसूण घेतलेले आहेत. आता ह्यातील तीळ, काराळ असं वेगवेगळे भाजून घेते किंवा एकत्र भाजले तरी चालतात. हे काराळ मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. ह्यामध्ये भरपूर खडे, रेती असतात, ते सर्व बारीक चाळणीने चाळून निवडून घेतलेलं आहे. आता हे आपण भाजून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवले. काराळ भाजण्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये हे घालते. चांगलं खमंग तडतडूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, नाहीतर करपले जातात. तर मी ह्यामध्येच तीळ पण घालते. चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. काराळ हे आरोग्यासाठी तर अतिशय उपयुक्त आहे. त्या त्याचबरोबर तीळ ही आपल्या आरोग्यासाठी, तिळामध्ये अनेक उपयुक्त आरोग्यवर्धक गुणधर्म आहेत. तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्या हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उपयुक्त आहे. सांधेदुखी, गुडघेदुखी यावर अतिशय गुणकारी आहे. आता हे दोन्ही भाजत आलेले आहेत. हे आता ह्यामध्येच मी एक चमचा जिरे घातलेला आहे, ते घाल ते घालते. त्यानंतर कढीपत्त्याची पानं मी यामध्येच घालते. कढीपत्त्याची पानं हे खूपच पौष्टिक आहेत. आपण रोज कढीपत्त्याची पानं खाल्ली तर आपले केस नेहमी चांगले राहतील, तसेच वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. कढीपत्ता असे आपण खाल् खाल्लं जात नाही, असं चटणी करताना आपण जर घातलं तर ते सहज खाल्लं जातं.
सर्व साहित्य खमंग भाजलेलं आहे. गॅस बंद करून घेते. त्यानंतर यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या पण घालते आणि हे सर्व गार झाल्यावर आपण ह्याची चटणी करून घेऊया. आता मी हे एका डिशमध्ये काढून गार करण्यासाठी ठेवते. काराळ्याची चटणी करण्यासाठी आपण जिरे, तीळ, काराळ, कडीपत्ता, लसूण सर्व खमंग भाजून घेतलं होतं, गार करण्यास ठेवलेलं. आता गार झालेलं आहे सर्व साहित्य. हे मिक्स मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेते. मिक्सरच्या भांड्यात आपण भाजलेलं सर्व साहित्य घातलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ घालते, एक चमचा मीठ आणि दोन चमचे मिरची पावडर घेतलेला आहे, हे घालते. आता हे मिक्सरमध्ये एकदम असे बारीक वाटून घेते. हे कारळाची चटणी तयार झालेली आहे. मस्त अशी चटणी तयार झालेली आहे, अतिशय पौष्टिक अशी चटणी. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. अतिश अतिशय पौष्टिक आणि आरोग्यवर्धक कारळ्याची चटणी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन छान छान आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.